वा, काय भारी फोटो आले आमचे. हा पण छान आलाय. हे काय केले यांचा फोन? बरं, मीच उचलते.
हॅलो, काय करतो काळ्या? तुला तर काय आठवणच येत नाही बाबा माझी, फोन सुद्धा करत नाही तू.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, कोण बोलतंय?
हॅलो, कोण बोलतंय? ताई बोलतेत का?
हो, मीच बोलते.
अच्छा, ठीक आहे.
अच्छा ठीक आहे. काय तुम्ही कसं काय फोन केला माझ्या फोनवर?
ते ते मी ऋषी बरोबर बोलायचं होतं, ऋषीला फोन लावला होता.
पण कोण तुम्ही? तुमच्याबद्दल तर नाही ऐकलं मी. आणि डायरेक्ट काय आहे काय?
आम्ही फ्रेंड आहोत, आमचं प्रेम होतं एकमेकावर, पण घरच्यांनी थोडस प्रॉब्लेम झाला, मग लग्न नाही झालं आमचं. पण आम्ही बोलतो.
बोलतो काय बोलतो, पण आता आमचं लग्न झाले ना, कसं काय बोलतो म्हणून बोलताय तुम्ही?
तो म्हंटला मला काही प्रॉब्लेम नाही आणि मला असं म्हणलं होता की मी तिला पण सांगितलेलं आहे म्हणजे तुम्हाला.
हा का? बर, येऊ द्या त्यांना, आता बघते त्यांच्याकडं. आणि आता सांगते, आता आमचं लग्न झाले, जे काय असेल ते लग्नाच्या आधी होतं. आता परत फोन करून वैताग नाही द्यायचा काय. माझं प्रेम आहे, आमचं लग्न पण झालंय आता. तुम्ही तिकडे लग्न करा नाही ते काही पण करा, परत फोन नाही आला पाहिजे काय.
पण त्याचा फोन येतो मला रोज, आजच नाही आला म्हणून मी केला.
कसं लावतात बघते ना मी. म्हणून हे ह्याच्यासाठी ना काय असतं माहिती का, तुम्ही पण एक मुलगी आहे, मी पण एक मुलगी आहे, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे माहिती का. या आता ते तिकडे तुम्हाला फोन करतात, तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे भाऊ तुझं लग्न झालंय, तू तिकडे राहा, आता मी नाही फोन करू शकत. ही तुमची बोलण्याची पाहिजे ना.
पण तुमचं लग्न आत्ता झालंय, आमचं प्रेम आधीपासून आहे.
अहो आधीपासून असं मग तेव्हा लग्न करायचं ना, त्याच्यात माझी काही चुकी आहे? आता माझं कशाला वाटोळं करता बरं?
तुमचं काय वाटोळं केलं? मी थोडी घरी येऊन राहते तुमच्या.
नका का घरी येऊन राहीना, पण आता माझा नवरा जर दिवस राहता तुमच्यासोबत बोलत बसलं, मग माझं काय? माझं वाटोळच आहे ना.
थोडासा वेळ लागतो माणसाला सावरून निघायला, जाऊ द्या, घेत जा समजून.
वा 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 वा, कसं बोलताय. आणि मी तुम्हाला बोलून काय फायदा आहे होय? आपलंच नाही धडण, लोकांना बोलून काय उपयोगच नाही. जाऊ दे आता, ते येऊ द्या त्यांना, बघते. आणि फक्त तुम्ही कृपा करा माझ्यावर की तुम्ही नका स्वतःहून फोन करू, मी त्यांना सांगते जरा.
कुठे गेलाय ऋषी?
तुम्हाला काय करायचंय? कुठे गेलाय विल्लू ऋषी? ठेवा फोन. आज पण परत फोन आला ना बघा, मग ब्लॉकच करून टाकते. लय लय झालं यांचं. म्हणजे मला फसवतायत का? येऊ देस त्यांना आता. मला फसवतायत का? ओ इकडे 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 इकडे. झालं का?
हा, झालं ना. का रे?
हो ना, तुमचा फोन घरी राहिला आता.
दे ना इकडं.
मला तर माहितीच नव्हतं तुमचं नवीन नाव आहे काय आहे म्हणून.
का बरं, काय झालं?
काय झालं?
हा.
कोण आहे ही पोरगी? हिचा फोन आलेला, मस्त हार्ट बिर्ट लावले तिच्या नावापुढं.
कुठं कोण आहे? नाही, कुठं कोण आहे तेव्हा?
कुठं कोण आहे? अहो लाज वाटू द्या, लग्न झालंय ना आता, बस झालं ना, काय गरज आहे फोन लावायची?
अरे पण एवढं काय झालं तुला तेव्हा? फक्त फोन तर आलता ना.
माझा अशा फोनवर फोन आल्यावर जमन का तुम्हाला? नाही जमायचं ना.
नीट बोल जरा तू.
नीट बोल म्हणजे तुमचं जमत असंच असतं. पोरांनी काही केलं तरी जमत, पोरींनी काय केलं का थोडं काय केलं तरी नाव ठेवायची लगेच.
अरे पण एवढं काय झालंय, नुसता फोन तर आलाय ना एकदा.
एवढं काय झालंय म्हणजे एकदा ती डायरेक्ट धडधडीत म्हणते रोज बोलतो आम्ही, असं करतो, तर ही कोणती पद्धत आहे?
अरे ते होतं पहिलं, आता कुठं नाही राहिलं काही.
पहिलं होतं ना, मग लग्नाच्या आधी तिला सांगायचं ना मला फोन नको करू बाई, माझं लग्न झालंय. तिला सांगताय मी मला माहिती आहे की आम्ही बोलतो म्हणून. काय माहिती आहे मला? मी सांगितलं तुम्हाला तिच्यासोबत बोला म्हणून.
नाही पण जाऊ दे ना, तू एवढा का लोड घेते तू?
कसं काय जाऊन देऊ? तुम्ही येडे आहेत का जरा? सिरियसली गोष्ट आहे ही किती.
अरे पण म्हणतोय मी परत नाही बोलणार आता, आता विसरायला टाइम लागणारच आहे ना.
विसरा, लग्नच कशाला केलं? तिच्यासोबतच करायचं ना.
जख माराय गेलं पण आता जाऊ दे ना, मी म्हणतोय ना परत नाही करणार, मी सांगतो तिला समजून.
नाही कस काय समज, मग ह्याच्या आधीच नाही कळत का हो तुम्हाला? काहीतरी कळायला पाहिजे ना हो.
अरे पण मी सांगितलं होतं तिला, पण आता टाइम लागणारच आहे ना, प्रत्येक गोष्टीला टाइम लागतोच आता.
बरं आहे, तुम्हाला सगळ्यांना टाइम लागतो म्हणजे मी बावळट आहे इथं लग्न करून तुमच्यासाठी लॉयल राहायला, आहे का नाही?
अरे तस नाही बाळा, तू का समजून घेत नाही?
कळलंय मला आता काय आहे, काय नाही ते.
तू गप्प रडू नको, येडी का तू? गप्प, परत नाही करणार असं मग तर बस ना. तो रडाय काय होतं, येडी का तू?
मग येडेत का हो तुम्ही? असं माझ्या ह्याच्यावर फोन आला तर जमन का तुम्हाला?
आता नाही करणार मी सांगतो ना तिला समजा. आता तू थोडं समजून घे, पहिलं असतंच ना तो कोणाचं, तुझं पण असनच ना तू.
माझ्या असे फोन येतात का तुमच्यासारख्या?
जाऊ दे ना, एवढं काय आता.
नेक्स्ट टाइम असं करायचं नाही.
नाही नाही नाही, तुझी शपथ नाही करणार, आजच समजून सांग.
मारा मला शपथ घेऊन.
तो का आता एवढा विश्वास नाही का तुला?
विश्वास आहे हो, म्हणून तर मी तुम्हाला विचारलं तरी, नाही तर गेले असते निघून माहेरी.
तेवढं लय जोर तुला माहेरी निघून जा.
हायच. चला मी चहा ठेवते.